हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिकेत आपण अनेक रंजक वळण पाहतच असतो. चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार, काय घडणार. आजच्या आपण भागात पाहतो की सायली आणि पूर्णा आजी मिळून काहीतरी प्लॅन करतात, कारण की पूर्णा आजीशी अर्जुन बोलत नसतो. त्यावेळेस आता तुम्ही पुन्हा आजारी पडण्याचं नाटक करा असं सायली पूर्णा आजींना सांगते. तर दुसरीकडे प्रिया महिपत, साक्षी आणि नागराजला व्हिडिओ कॉल करून धमकीच देते आणि रविराजला ती इमोशनल ब्लॅकमेल करते. तर त्यानंतर अर्जुन घरी आल्यावर सायलीला आवाज देतो आणि पूर्ण आजी आजारी पडण्याचं नाटक करतात, पण हे अर्जुनला समजून येतं. माझी बायको देखील तुम्हाला यात साथ देते, पण तुमचा नातू तुम्हाला कधीच काही होऊ देणार नाही असं तो पूर्ण आजींना बोलतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहतो की नातसून म्हणून सायलीच्या हातात पूर्ण आजी घराच्या किल्ल्या देतात. तर आता ही मालिका पुढे कोणतं नवीन रंजक वळण घेणार हे जाणून घेण्यासाठी आणि